Beed citizen live update.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार दीर्घ कालावधीनंतर पुढच्या एक ते दोन दिवसात बीडमध्ये येत आहे. त्यांच्या उपस्थितीमध्ये हरित अभियानाचा शुभारंभ होणार आहे. दादा येणार म्हणून शिपायापासून ते वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत सगळीच यंत्रणा कामाला लागली आहे. गेल्या चार महिन्यांपासून ज्या खड्ड्यांचा प्रचंड त्रास बीडकर सहन करत होते ते खड्डे कालपासून बुजवायला सुरुवात झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून ते नगरपालिकेसमोरील रोडपर्यंत खड्ड्यांची मलमपट्टी सुरू केली आहे. अजितदादा जिथपर्यंत येणार आहेत तिथपर्यंतचेच खड्डे बुजवले जात आहेत. काल दुपारपासून जिल्हा परिषद बशीरगंजकडे येणारा रस्ता बंद करून हे काम सुरू आहे. आज सकाळी देखील रोडची एक बाजू बंद करून खड्ड्यांमध्ये कॉन्क्रीट टाकण्याचं काम सुरू होतं. केवळ अजितदादा येणार म्हणूनच हा सर्व खटाटोप सुरू आहे. गुडघ्या एवढ्या खड्ड्यांमुळे गेल्या चार महिन्यांपासून बीड शहरातील नागरिक प्रचंड त्रास सहन करत आहेत. हे खड्डे बुजवण्यासाठी आतापर्यंत एकही अधिकारी पुढे आला नव्हता. हा रोड कोणाकडे आहे याचाच ताळमेळ लागत नव्हता. नगर परिषदेवाले, पालिकेवाले सार्वजनिक बांधकाम विभागाकडे बोर्ड दाखवत होते, तर बांधकाम विभागाचे अधिकारी नगरपालिकेकडे जा असे म्हणत हात वर करत होते. मात्र आता खमक्या दादाच येणार असल्याचं असल्याने हद्द कोणाची आहे, रोड कोणाकडे जातो हे न पाहता अधिकारी कर्मचारी उभे राहून काम करून घेऊ लागले आहेत. मात्र बशीरगंज चौक, राजुरी बेस, कारंजा, बलभीम चौक, जुना बाजार, धोंडीपुरा, माळीवेस या रोडवरील खड्डे मात्र आहेत तसेच आहेत. केवळ दादा जिथपर्यंत येणार तिथपर्यंतच खड्डे बुजवणाऱ्या प्रशासनाला थोडी तरी लाज वाटायला पाहिजे. Citizen live update साठी शेख वसीम, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.